बंडू तुपे यांचा जरी आपण परिचय करून घेतला आणि सरांनी 7 प्रकरणामध्ये या पुस्तकाची मांडणी केलेली आहे एकूण. आणि हे एकूणच 7 प्रकरणं बघितले असताना त्यांचं बालपण असतील, त्यांच्यावर झालेले साहित्यिक संस्कार असतील, तर हे संस्कार बघत असताना मग ते शिक्षण की सरांनी त्याच्यात उल्लेख केला आहे की 3 दिवस ते शाळेत गेलेले आहेत. आज आपण बघतो की आपण मोठमोठ्या डिग्र्या घेतो, उच्च शिक्षित होतो, PhD होतो, MA होतो, तरीसुद्धा चांगली लेखनकृती आपल्या हातून घडेल असं नाही. परंतु फारसं शिक्षण न घेतलेल्या माणसानं परंतु अनुभवविश्व मोठं होतं. उत्तम बंडू तुपे यांचं जर अनुभवविश्व सरांनी अतिशय सुंदर पद्धतीनं मांडलेलं आहे, त्यांचं बालपण कसं गेलेलं आहे, त्याचं लहानपणापासून कशी कष्टाची कामं आणि प्रत्येकाच्या वाट्याला.